नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा चालू आहे बघा सगळी घरातली आवरावरी, फळीवरची भांडी काढल्यात, डबे वगैरे सगळे घासणे चालू आहेत बघा. लय ते धुळीने खराब झालेले आहेत माळातले, म्हटले घासून काढते घास. म्हटलं आपण काही इथं काही हे केलं नाही, कडापे लावले नाही बघा. आपल्याला नंतर काय करायचं, किचन ट्रॉली करायची, त्यामुळे आपण इथं कडापे टाकले नाही आहे. परत तोडाफोड होती, म्हटलं नको करायला, नंतर करता येईल म्हटलं किचन ट्रॉली, त्यामुळे लावले आपण कडापे. उद्या परत किराणा आणायचा आहे आम्हाला, थोडाच किराणा होता आता.
कुठे ठेवलं होतं त्याच्यात अडकून.
त्याचं झाकण निघाणं बघा, लय लावून बस आवळून बसले, चाकूने काढतो, प्रयत्न करतो. राडा झालाय बघा, सगळं भांड सगळं काढले बघा खाली डब्यातलं. अगं ह्याच्यामध्ये हे होत्या ना आळ्या, नाही ना?
नाही. हम्म.
ऊन पण आज बाहेर लय कडक आहे, जबरदस्त ऊन. नको नको होते बाहेर. मस्त झालं बघा आराम, मस्त वाटलं का आराम केला तर गेलोच नाही काही. हे काय ग्लास काय करते?
काढून ठेव,
हां
काढून ठेवते बाहेर.
धुवायचे ना त्याला?
आणि हे रोजचे वापरातले आहेत ना, रोजचे वापरातले भात लावले
यात काय लावले म्हटली? भात आहे का? हे काय कढी कढी केली मित्रांनो, या खायला.
ते ताट वगैरे वापरातले कशाला
चालेल बघा आवरावरी जाळ्या झाल्या होत्या सगळ्या. आईचं चालू आहे धुणं झाडणं, आणि इथं चालू आहे मान्य चांगली घासून काढणं. झुरळ आहे ना का त्याच्यामध्ये?
झुरळ तर नाही, पण मी औषध लावलेलं ना ते ते गेट आउटचं, ते वाळले तर ते कसं तरी दिसतं, ते घासून काढ.
हां
कोपऱ्या कोपऱ्यात लावलं होतं ना.
हम्म. का चांगलं झाली बघा मस्त धुवून वगैरे एकदम मस्त झाली बघा आता घासून. बघा आमच्या चावची कशी आंघोळ चालली आहे, किती छान वाटते बघा त्याला. चाव भारी वाटते का रे? हा भारी
नाही तू उतर मग.
काय? आणि इथं चालू आहे आमच्या डबे घासून. हम्म.
ती पाय पुसणी दे माझ्या पायात.
ही वरची पण भांडी काढली बघा, फळीवरची, ही पोटमाळावरची. या मित्रांनो त्याला जरा दाब घासतो तोपर्यंत त्यांची भांडी होतात. भूक लागली या म्हणजे त्यांना थोडीशी मदत करायला. चाव
चावची बत्ती चालली.
चालू आहे बघा आईचं धुणं, आई करते मदत. तर मित्रांनो या जेवायला, तोपर्यंत त्याचं काम होतंय, तोपर्यंत म्हटलं जेवण वगैरे करावं, जेवण वगैरे करून त्यांना थोडीशी मदत करावं म्हटलं. ठीक आहे, कढी केली या, भाकरी केली या, या सर्वांनी जेवायला. दुपारचे साडेबारा वाजलेत बघा आता. जेवण वगैरे करून म्हणजे त्यांना मदत करता येईल, मग आपलं नंतर कामाला जायला. जेवण बघा आंघोळ वगैरे केली आता मस्त. काय घातलं जेव्हा हातात दाखव. अरे
हातातलं दाखव जाऊ, अजून घालायचं ते दे दाखव हाताला.
काय हातात बांगडे आहे का? बघू हात, हात दाखव, हात दाखव, दोन्ही हात दाखव कसे आहेत.
चला चल, लिपस्टिक दाखव जाऊ.
हम्म, छान आहे. काय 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 म्हटले? काम करते का? हा जा कर, जा भांडी घास. मम्मी मम्मी आहे ना तू, जा भांडी घास जा. हा तेल लावती, लाव. सगळी भांडी भांडी इथं बघा घासून पालथी केलेली. अ
ते नाही ना, हे करून द्या,
हम्म चाओ खेळणी देऊ काढून तुला?
खेळणी काढून द्या. हा द्या.
हा होय रे चावड्या, खेळणी काढून देऊ का तुला खेळायला? हा देऊ.
खेळणी बघत बसली.
सगळीकडे राडा झाला बघा घरामध्ये पूर्ण. हे काय इथं बेडवर राडा झालाय, इकडं राडा झालाय, इकडं राडा झालाय.
हे बाहेर नेऊन ठेवा आता, हे बाहेर
अजून झालीच नाही भांडी, चालूच आहे अजून बघा. ह्याची हे धुणार आहे का?
हम्म, हे बाहेर
हे काही भांडी सगळी झाली इकडची, आता वरची काळजी इकडची. काय लागली? काय बिस्किट? फ्रीज पासून हळूच बरं का, करंट बिरंट लागण आहे. बंद केला का वरून?
काय पिंक आहे.
चालू आहे बघा काम. आता ह्यांचा काय हाल चालत नाही, तुम्ही मला मला लावलं काम पेपर टाकायला. ठीक आहे, सगळं साफसफाई करून बिरून मस्त डबे ठेवायचे सगळ्यावर.
बस का?
आवाज आहे
हम्म, चल घे खाली.
झाले बघा पेपर टाकून मस्त एकदम. आता ह्याच्यावर मस्त डबे ठेवायचे धुवून.
तुमच्या घरात पण तुमची फॅमिली तुम्हाला अशीच काम सांगते का? कमेंट करून सांगा. सगळी भांडी काढली बघा आता मस्त. ठीक, वरचे डबे खाली काढल्यात. इथे चालू आहे बाथरूममध्ये धुणं. माझ्या आता ही मांडणी लावायची इथं. पूर्ण राडा झालेला आहे आता. पेपर टाकून झाल्यावर मांडणी लावून धुते मांडणी चांगली, त्यावरती बाकी भांडी मांडायची. झाली बघा सगळी मस्त घासून बिसून लावणं चालू आहे.
झालं, चाललेत लावायचे.
चाऊचं बघा आमचं घातलं. चाव हे काय घातलं रे तू? काय बघू इकडं. बघा कानामध्ये काय घातलं, झुमके मम्मीचे. ए, इकडं बघ झुमके. होय रे, डबे पुसून टाकतो सगळे पटापटा तुला. ये हा ये पटापट चल. झाली बघा मित्रांनो सगळी भांडी घातली, सगळी भांडी मीच एकट्याने घासली बघा.
हा, तुम्ही एकट्याने घासले,
हा कुणी घातली?
तुम्ही तर मोबाईल घेऊन बसले होते, सगळे तुम्ही घासले. पुसायची सगळी भांडे.
पुसून देतो मी. चाव
हा, फक्त म्हणत बसून गेलो, भांडे घासले, घासले तर काहीच नाही.
कॅमेरा चालू आहे, एवढं काय नको बोलू हे काय.
निम्मा शूट काय करताय?
चल घे. बघा भांडी वगैरे मस्त मांडून झाले बघा मित्रांनो.
राहिलेत अजून भांडे.
अजून थोडीशी राहिलेले आहेत ते मांडू. हे सगळं कंप्लीट झालं. किचन वगैरे चांगलं आवरलं आहे. आता ही थोडीशी राहिली भांडी, ती झाली की मग झालं. सगळे भांडी मीच घासली. अरे जेव्हा बिवायचं का नाही चावड्या, आपण काम.
जेवायचं तुला मॅगी बनवली,
मॅगी रात्री खाल्ली होती ना?
परत मॅगी खायची मध्ये.
काय मॅगी खायची?
खुश खुश झाली मॅगी बनवली.
रात्री खाल्ली होती ना तू मॅगी? हा अरे कामामुळे मित्रांनो बघ ह्याच्यावर लक्ष देत आलं नाही आणि हे सांगत पण नाही. जेव्हा वेळेस आत्ता विचारलं तेव्हा भूक लागली म्हणते. कोण आहे भूत? नको लाव दरवाजा. ये इकडे चल, इकडे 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 ये इकडे चल. मॅगी खायची ना तुला? मॅगी खायची ना? फुट मॅगी खायची म्हणते बघा आता ही.
मॅगी खायची नाही म्हणली, मीच स्वतःहून बनवली. तेव्हा तिला म्हणलं खायचं का, तर म्हणते खायचं. अगं, चकाचक.
मस्त दिसते बघा आता चकाचक. राहील बघा अजून. आई चालू बघा घासणं. मी नाही भांडी घासली तुम्हाला असंच मगाशी म्हणत होतो मस्करीमध्ये. आईचं चालू आहे घासणं. तर मित्रांनो स्वयंपाक बनवणं चालू आहे. स्वयंपाक म्हणजे परत मॅगी खायची बघा. कालसारखी मॅगी परत खावटा लागली. आता सगळी कामं झाली तर म्हटलं मॅगीच बनवली, परत मॅगी बनवली कालसारखी. कालची मॅगी एक नंबर झाली बघा, एक नंबर झाली कालची मॅगी, एक नंबर. आता हिला शिकवली मी कालच कशी करायची ती, है ना, सेम तशीच बनव.
तोंडात दिसत नाही.
तिकडे पुढे आज आलतो बाजारामध्ये परत.
झुजू खेळायला नेतो ना. हा, तुला झुजू खेळायला यायचं ना? हा, मी जात नाही आज कामाला. चल जुजू खेळायला चल. आवर. काय कुठलं फ्रॉक घालायची तुला? काय घालणार आहे?
हातात बघा ना कसं घातलं.
काय घालणार आहे? चल झुजू खेळायला नेतो. चल ए, चल उरक चल. आज जात नाही कामाला आज पण. चल उरका, चल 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 उरक. काय त्यातलं बास्केटमधलं फ्रॉक कुठलं घालायची ती? ती घालणार आहे का? हा बरं ठीक आहे, चल उठ, चल हे चल रे. हा ती घालायची का? हं, ठीक आहे चल. मित्रांनो बघा आता आज बघू कामाला गेलो जाईल, चाव भागायला लागली, जुजू खेळायला जायचं. लई दिवस झाले जुजू खेळायला नाही गेली. आणि जरा थोडासा किराणा पण आणायचा. त्या दिवशी किराणा आणला डीमार्टमधून, आज पण आहे जरा थोडासा राहिलेलं सामान.
मम्मीला
हा मग काय मम्मीला काय मम्मीला पण न्यायची आपण बाळा का मम्मीला इथं ठेवायची? हा हा मम्मीला पण नेऊ. हा बस चल खायला चल. मॅगी मॅगी गेली बघा कालसारखी परत. हम्म. चला पण हे अरे हे नंतर घाल ना. बघा आता मित्रांनो हे मागत लागली, हे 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 घालायचंच आवडत तुला.
हातात बघा ना कसं घातलं.
हातात बघा दोन दोन बांगड्या घातल्यात.
जाऊ बांगड्या दाखव तुझ्या.
तुझ्या बांगड्या दाखव रे, बांगड्या बांगड्या. हा बघा चला उरका पटापटा. मित्रांनो तीन वाजता झोपलो होतो बघा, आताच उठलो मस्त साडेसहाला, मस्त आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश वगैरे झालो. तर आता बघा जायची तयारी चालू आहे मस्त. आता निघालो बघा ड्युटीवर. आता सात वाजता लॉग इन करायचं, सकाळी जायचं. तर चला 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 आता व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा होता. चला बाय बाय.